राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या BL Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता BL Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर 7507354521. धन्यवाद.
अकोले तालुक्यातील पिंपळगाव निपाणी येथील प्राथमिक शिक्षक केशव गोरडे यांची कन्या पूजा गोरडे ही राज्य लोकसेवा आयोगाच्या वतीने घेण्यात आलेल्या परीक्षेत सर्व राज्यात सर्वसाधारण प्रवर्गातून 11व्या क्रमांकावर उत्तीर्ण झाली आहे. तिची विक्रीकर निरीक्षकपदी निवड झाली आहे. याबाबत अकोले तालुक्यात तिचा गौरव, सन्मान व सत्कार केला जातोय. या निमित्ताने देवठाण गावात देखील तिचा भव्य नागरिक सत्कार करण्यात आला आहे. अक्षय डिजिटल फ्लेक्स व माळशेज सहकारी पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमाने कुमारी पूजा गोरडे हिचा सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. या सत्कार समारंभात बोलताना कुमारी पूजा गोरडे म्हणाली की, माझे वडील देवठाण गावामध्ये नोकरीला असल्याच्या निमित्ताने देवठाण गावात राहत होते. त्याच गावात माझा मान सन्मान होतोय याचा मला निश्चित आनंद आहे. देवठाणसारख्या गावाला मी कधीही विसरणार नाही, असेही कुमारी पूजा गोरडे म्हणाली. या प्रसंगी अक्षय फ्लेक्सचे मालक अक्षय नेहरकर व माळशेज पतसंस्थेचे संचालक संतोष कहाणे, मॅनेजर गोकुळ येलमामे, कॅशियर भास्कर पथवे, संदीप भोर, संदीप वाकचौरे, संदीप हासे, इक्बाल इनामदार, चंद्रभान सोनवणे आदी मान्यवर व देवठाण ग्रामस्थ उपस्थित होते. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.